मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चातील तीन वाहनांवर काल रात्री दगडफेक झाल्याची माहिती. अहिल्यानगर जिल्ह्यातील टाकळी डोकेश्वर परिसरात अज्ञातांकडून काल रात्री दहा वाजताच्या सुमारास दगडफेक झाल्याची माहिती. दगडफेकीमुळे चारचाकी वाहनांची काच फुटून नुकसान, तर एक जण किरकोळ जखमी. दगडफेक झाल्यानंतर परिसरात काही वेळ गोंधळ निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी आंदोलकांची समजूत काढून परिस्थिती नियंत्रणात आणली. दगडफेक झालेलं वाहन बीड जिल्ह्यातील बोरखेड गावातील असल्याची प्राथमिक माहिती.
खाली उतर ए, दादा, खाली उतर. शांततेत आंदोलन करा. खाली उतर. लागू देऊ नका. शांततेत. ए, खाली उतरा, खाली उतरा. असू द्या, शांततेत. आपल्याला शांततेत जायचंय. खाली उतरा, खाली उतरा. फक्त शांततेत चला. कालवा करायचं नाही.
एक
ओ साहेब, ह्याच्यात बोला.
मी तुमच्यातला मी तुमच्यातलाच आहे. मला आता हे झालं, कोण होते ते पोरं मला घेऊन आले, आम्ही आलो का नाही? आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. आता मी तुमच्यासारखाच आहे, मी काय लय मोठा अधिकारी नाही. बरं, मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवावं लागणार. आता मी एकटा जाऊन आतमध्ये शोधन आणि मला भेटणार का? बरं, अच्छा ऐका, बरं तुम्हाला पाठवायचं तर रॅलीचं काय करायचं आपण? मग मला फोर्स मागून हे करावं लागेल ना. बरं, एक गाडीचा विषय ना, आपल्या गाड्या काढू ना आपण, रॅली थांबवायची का? हा? अरे मान्य आहे दादा मला तुमचं.
ए, शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
मला शोधू तर द्या. मग हे काय असलं ना? आता मला सांगा, तुम्ही बोलता मी तुमच्यातलाच आहे ना. आता मी म्हणणार आणि मी लगेच होणार आहे का ते? मलाही पुढे वरती अधिकाऱ्यांना बोलावं लागेल का नाही? बरं, मी तुमच्यासाठी पळत आलो, येऊ राहिलो ना.
हॅलो.
अहो तुम्ही.